Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
मारेगाव व राळेगाव तालुक्यातून सर्रासपणे अवैधरित्या रेती वाहतूक सुरू. रेती तस्करांना प्रशासनाच्या कर्मचाऱ्यांवर हल्ल्याचे गांभीर्य घेऊन जिल्हाधिकारी यांनी मारेगाव तालुक्यातील कोसारा व राळेगाव तालुक्यातील खैरी इमली पॉईंट येथे चौकी सुरू केल्यास शासनाच्या महसुलाची होणारी चोरीला आळा बसेल. मारेगाव राळेगाव तालुक्यातून अवैध रेती तस्करी सुरू आहे. अवघ्या काही दिवसांवर रेती तस्करांनी मारेगाव पोलीस प्रशासन व महसूल प्रशासनाच्या कर्मचाऱ्यांवर जीवघेण्यासारख्या घटना घडून सुद्धा मारेगाव राळेगाव तहसील प्रशासन तसेच मारेगाव वडकी पोलीस प्रशासनाने सर्रासपणे रोज एकाच रॉयल्टीवरून दोन दोन तीन तीन ट्रिप रेतीची वाहतूक केली जात असलेल्या अवैध रेती वाहतूक रोखण्यासाठी कुठलीही ठोस भूमिका घेतल्याचे दिसून येत नाही. त्यामुळे यवतमाळ जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील महसूल व पोलीस प्रशासन झालेल्या जीवघेण्याचे गांभीर्य घेऊन यवतमाळ जिल्हाधिकारी यांनी राळेगाव तहसीलदार व मारेगाव तहसीलदार यांना आदेशित करून मारेगाव तालुक्यातील कोसारा व राळेगाव तालुक्यातील खैरी इमली पॉईंट येथे महसूल व पोलीस यांची संयुक्तपणे चौकश चौकी लावल्यास अवैध रेती वाहतूक रोखण्यासाठी तसेच प्रशासनाच्या कर्मचाऱ्यांवर हल्ले होणार नाही. सदर रेतीची वाहतूक करणाऱ्या वाहनांची तपासणी करण्याकरिता गेलेल्या महसूल प्रशासन व पोलीस प्रशासनावर पंधरा दिवसात दोन हल्ले झाले. तशी मारेगाव पोलीस स्टेशनला मारेगाव महसूल प्रशासनाने तक्रार दाखल केली आहे. अशा मस्तावलेल्या अवैध रेती वाहतूक करणाऱ्यांवर मारेगाव महसूल व पोलीस प्रशासन यांनी कोसारा येथे तर राळेगाव महसूल व वडकी पोलीस स्टेशन यांनी संयुक्तपणे खैरी इमली पॉईंटवर चौकी लावण्यात आल्यास महाराष्ट्र शासनाच्या रेती लॉ रॉयल्टी माध्यमातून मिळणाऱ्या महसूलची चोरी होण्यास आळा बसेल. तसेच महसूल किंवा पोलीस कर्मचाऱ्यांनी हल्ले होणार नाही. त्यामुळे मारेगाव तालुक्यातील कोसारा येथे, राळेगाव तालुक्यातील खैरी इमली पॉईंट येथे तातडीने चौकी सुरू करण्यात यावी. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरे.